सुरुवातीलाच बातमी येत आहे मुंबईतून. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये कधी काही होईल आता कोणीच सांगू शकत नाही. उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडल्याच्या नंतर आता शिंदे सेनेला घरघर लागते काय अशी चर्चा सुरुवात झाली होती. भाजपने तर बऱ्यापैकी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला बाजूला सारण्याचा प्रयत्न केला, परंतु आता मात्र नवीनच अपडेट समोर येत आहे. राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या भेटीला मित्रांनो सर्वात मोठा एक नेता, ज्याची शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असल्यापासूनची इच्छा होते पूर्ण, दोन्ही ठाकरे बंधू होणार एकत्र या गोष्टीने हा नेता राज ठाकरे उद्धव ठाकरेंची भेट घेणार का याकडे सर्वांचं लक्ष. सविस्तर पुढची बातमी अवघ्या 2 मिनिटांमध्ये. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे राज ठाकरे यांची युती होऊ नये असे खुद्द एकनाथ शिंदेंना आणि देवेंद्र फडणवीस यांना वाटते. दोन्ही नेते एकत्र झाल्यानंतर आपली पोळी भाजणं, आपल्याला राजकारण करणं खूप अवघड जाईल याची कुणकुण सध्या त्यांना लागली होती. त्यामुळे दोन्ही बंधू एकत्र कधीच येऊ नये या तऱ्हेने वेगवेगळ्या गोष्टी आखल्या जात होत्या. परंतु बऱ्याच गोष्टी फेल झाल्याच्या नंतर आज मात्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकच सभा घेणार. महाराष्ट्रात 5 जुलै रोजी विजयी मेळावा होणार, तोही दोन्ही ठाकरे बंधू एकाच स्टेजवरती दोघेही भाषण करणार, ते पण मराठीसाठी. हे पाहून सध्या सरकारतील महायुतीमधील नेत्यांचा तिळतिळाट तळतळाट झाला आहे. त्यांना खूप मोठं दुःख झालंय, पण हे दुःख आता समजायला कारण नाही. परंतु मित्रांनो, याच्या पाठीमागे देखील सर्वात मोठं राजकारण भाजपचं असू शकतं. राज ठाकरे उद्धव ठाकरे दोघांची युती होऊ नये यासाठी त्यांनी प्रयत्न केलेच, परंतु महाविकास आघाडी फुटावी हा देखील त्यांचा मोठा हेतू असल्याचं सध्या बोललं जात आहे. जरी एकनाथ शिंदेंना आणि फडणवीस यांना वाटत असलं की या दोघांची युती होऊ नये, परंतु शिंदेगटातील बहुतांश नेत्यांना असं वाटतंय की दोन्ही ठाकरे बंधूंनी आता एकत्र यायला हवे. शिवसेना शिंदेगटाचे सर्वात ज्येष्ठ नेते असणारे गजानन कीर्तिकर यांना आता सर्वात मोठं वक्तव्य करून सध्या चर्चेत राहायचं ठरवलंय. त्यांनी म्हटलंय की राज ठाकरे उद्धव ठाकरे दोन्ही बंधूंनी एकत्र यायला हवं. महाराष्ट्र या ठाकरे बंधूंची वाट पाहत आहे. महाराष्ट्रातील भोळा भाबळा कडवट शिवसैनिक, निष्ठावान शिवसैनिक आजही राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येतील याची वाट बघतोय.
मी गेली 50 वर्षे उद्धव ठाकरेंच्या शिवसेना प्रमुखांच्या सोबत शिवसेनेमध्ये काम केलंय. माझीही इच्छा होती की दोन्ही बंधूंनी एकत्र यावं. यासाठी मलाही वाटत होते की मी सुद्धा प्रयत्न करावे. तशा प्रकारचे प्रयत्न माझ्याकडून देखील झाले होते. परंतु आता जर हे दोन्ही बंधू एकत्र येत असतील तर मला कोणत्याही प्रकारचं कारण नाही. हे दोन्ही बंधू एकत्र आल्यानंतर मात्र मी सर्वात मोठा जल्लोष करेन, असं त्यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. जर राज ठाकरे उद्धव ठाकरे दोघांची युती झाली तर मात्र गजानन कीर्तिकर दोघांच्या भेटीला जातील अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. राज ठाकरे उद्धव ठाकरेंना भेटल्यानंतर गजानन कीर्तिकर आपला काय निर्णय घेतील हे देखील बघण्याइतपत सोपं बघावं लागेल. मित्रांनो, म्हणजेच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिंदेगटातील बहुतांश नेत्यांना ही या युतीची सध्या खूप मोठी आर्त हाक लागली आहे. त्यामुळे हे नेते देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पुन्हा येतील जेव्हा दोन बंधू एकत्र होतील तेव्हा. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, गजानन कीर्तिकर यांनी उद्धव ठाकरेंची आणि राज ठाकरेंची भेट घेऊन पुन्हा शिवसेनेत प्रवेश करावा का? याबद्दल आपल्या काय आहेत प्रतिक्रिया त्या आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.